खूप मुलींना ना जगात असतं सोलो ट्रॅव्हलर बनायचं एक बकेट लिस्टमध्ये. तर मी आयुष्यात खूपदा सोलो ट्रॅव्हलिंग माझी झाली आहे. मी कुठे कुठे लेओवर जाते तुम्ही बघत असाल, मी एकटीच बाहेर निघते. आज माझा चान्स होता माझ्या क्रूसोबत जायचा, पण मी सकाळी 7 वाजेपर्यंत ते व्लॉग माझे एडिट करत बसली. मला आज आणि उद्या एक व्लॉग अपलोड करायचा होता आणि मी 7ला झोपली आणि 10 वाजता खाली जायचं होतं, तर मी उठू नाही शकली. तर माझ्या क्रू आले, बेल पण वाजवली, कॉल पण केला. मी बोलली की नाही, तुम्ही लोकं जा. ते लोक कुठेतरी 5 रियाल करून एक शॉप आहे, which is like 1 to 10 dirham, जे दुबईमध्ये आहे. म्हणजे तिकडे असं सगळ्या घरातल्या वस्तू वगैरे आणि एकदम स्वस्तामध्ये खूप बेसिकली खूप साऱ्या गोष्टी मिळतात, ज्या I was not interested, कारण अशी मी खूप शॉपिंग करून झाली आहे खूप वर्षांपासून आणि मला आता पुन्हा ते करायचं होतं. मला एकदम छान काहीतरी कपडे घ्यायचे आहेत. तर मला इकडे एक H&M shop आहे, मॅपवर दाखवत आहे 20 मिनटं, तर मी बघते आता किती दूर आहे. एक वॉक पण होऊन जाईल, एक्सरसाइज पण होऊन जाईल आणि थोडं एक्सप्लोअर पण करेन. आणि खूप मी ऑनलाईन वाचलं, मी नॉर्मली जे सेफ नाही तिकडे जात नाही. ऑनलाईन मी वाचलं, it's very safe की मी एकटी जाऊ शकते. इकडे अबाया करणं मॅन्डेटरी नाही आहे सौदी अरेबियामध्ये दमाम असून पण. तर मी फुल असं एकदम ब्लॅक कपडे घालून निघाली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते.